धरणगुत्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने मयत पती संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष अडतीस, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती, याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज बुधवारी दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. हा खून गुरुवारी दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणलं असून मृतदेह काढण्याचं काम सुरू आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं चित्र दिसून येत आहे. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.